अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 29 जानेवारीला मौनी अमावस्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशी काही वस्तू आपल्याला दान करायच्या असतात, दिवा आपल्याला लावायचा असतो. यासोबतच काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनसुद्धा दान करायच्या नसतात. मौनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे आणि ही या वर्षातील पहिलीच अमावस्या आहे. तर सगळ्यात अगोदर बघा, अमावस्या तिथी ही 28 जानेवारीला मंगळवारी संध्याकाळी 7:37 सुरू होते आणि अमावस्येची समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज 29 जानेवारीला बुधवारी संध्याकाळी 6:06 संपणार आहे. तर त्यामुळे मौनी अमावस्या जी आहे ती आपल्याला आज बुधवारी 29 जानेवारीला साजरी करायची आहे. अमावस्या तिथी म्हटलं की बघा, मौनी अमावस्या तिथीला आहे ना, अमावस्या जी आहे तर या दिवशी आपल्याला काही गोष्टींचा त्याग करायचा असतो. म्हणजेच मौन म्हणजेच बघा, आपल्याला एक मौन अवस्थेमध्ये असतो, आपण काही बोलत नाही, काही क्रिया वगैरे आपण ज्यावेळेस करत नसतो. आणि आता बघा, महाकुंभसुद्धा सध्या चालू आहे, तर त्यामुळे अमावस्या आणि महाकुंभ हा अतिशय दुर्मिळ योग आलेला आहे. तर त्यामुळे या मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची जमेल तशी छोटी मोठी सेवा जी आहे तर ती करायची आहे. आणि या दिवशी काही सेवा केल्यामुळे, काही उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं बघा आपल्यासाठी खूप फायदेशीर असतं, कारण पितृदोष जर डोक्यावर असेल तर आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळत नाही. म्हणूनच सगळ्यांनी काही छोटे मोठे जर उपाय केले अमुक एका दिवशी अमावस्येच्या दिवशी दान करणं वगैरे, तर या गोष्टीमुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि बघा, तसेच मौनी अमावस्येच्या दिवशी काय करायचं असतं, तर मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला पवित्र नदीमध्ये आंघोळ करायची असते. यासाठी आपण नदीमध्ये तरी आंघोळीमध्ये जाऊ शकत नाही, पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब गोमूत्र आणि 2 थेंब गंगाजल टाकू शकतो. त्याच्यामुळे काय होईल की आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी आंघोळ करू शकता प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून. त्यानंतर या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तसं तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. स्नान आणि दान हे या दिवशी केल्यामुळे मनुष्याला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. जे काही बघा कळत न कळतपणे चुका आपल्याकडून झाल्या असतील त्यापासून मुक्ती मिळते. स्नानाला आणि दानाला बघा खूप महत्त्व आहे. यानंतर काय की बघा, दुसरी गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पितृदोषाच्या समस्या असतील तर त्या लोकांनी या दिवशी काही उपाय केले, काही सेवा केला तर त्यांचा पितृदोष हा नक्कीच कमी होऊ शकतो आणि आपोआपच मग बघा आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना तर ते सुटायला मार्ग मिळत असतात. म्हणूनच जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर अगोदर तुम्ही पितरांना प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ना ते करू शकता. त्यातलेच काही उपाय आपण आज या मौनी अमावस्येला करू शकतो की ज्यामुळे बघा आपल्याला पितृदोषापासून मुक्ती आराम मिळू शकतो. यानंतर मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दिवा लावायचा आहे.
पणती लावायची आहे. कणकेचा दिवा तुम्ही लावू शकता, तेलाचा लावू शकता, साधा लावू शकता. महादेवांच्या पिंडीवरती बघा तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, एखादं पांढरं फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला या अमावस्येला काय करायचं आहे तर सगळ्यात अगोदर बघा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे. मौन राहायचं आहे. दिवसभर मौन म्हणजे बघा अगदी आपण मौन पूर्णपणे राहू शकत नाही, आपण नोकरीला वगैरे जात असतो. पण बघा या दिवशी विनाकारण कोणाशी कटकटी, अति बोलणे हे टाळलं गेलं पाहिजे. कामापुरतं तुम्ही जितकं शक्य असेल तितकंच बोला. जेवढं तुम्हाला मौन पाळता येईल ना तेवढं तुम्ही मौन पाळू शकता. बघा तुमचं देवघर देवारा स्वच्छ करू शकता, मुख्य दरवाजा स्वच्छ करू शकता. छान देवघरामध्ये तुम्ही धूप, दीप, अगरबत्ती लावा आणि आपलं देवघर आहे ना तुम्ही उजळून टाकू शकता. भगवान श्री हरी विष्णू त्यानंतर शिवांची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. सूर्यदेवांना देखील तुम्हाला जल द्यायचं आहे. त्यानंतर बघा गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला जमेल त्या गोष्टी आहे ना तुम्ही पठण करू शकता किंवा टीव्हीवरती देखील तुम्ही यूट्यूबवरती लावून तुम्ही हे करू शकता. तर बघा ह्या अशा सर्व गोष्टी केल्याने ना आपल्याला खूप चांगला असा फरक पडतो. बघा त्याचा आपल्याला खूप छान बघा अशा पवित्र काही दिवशी दिवशी ना काही छोट्या मोठ्या सेवा जर आपण केल्या ना तर त्याचा फायदा जो आहे तर तो आपल्यालाच कुठे ना कुठे तर होतच असतो. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला मांसाहार वगैरे करायचा नाही, या सर्व गोष्टी आपल्याला टाळायच्या. बरेच असे लोक कांदा लसूण वगैरे खात नाहीत, पण बघा जर तुम्हाला शक्य असेल तर कमीत कमी तुम्ही कांदा लसूण जर तुम्हाला पाळता येत नसेल तर कमीत कमी मांसाहाराचा हा जो नियम आहे ना तर तो तुम्हाला कटाक्षाने पाळला गेलाच पाहिजे. यानंतर संध्याकाळी बघा सुद्धा तुम्हाला देवघरामध्ये छान असा दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. फक्त संध्याकाळी तुम्हाला जे आहे ना तर ते तुळशीला स्पर्श करायचं नाही. देवघराजवळ दिवा लावू शकता, तुम्हाला दिवा लावा. या सर्व गोष्टी केल्यामुळे आपले जे पित्र आहेत त्यांना सुद्धा शांती मिळत असते. आणि अमावस्येचा दिवस हा असा आहे की घरातल्या सगळ्या वाईट गोष्टी संपवून टाकण्यासाठी या दिवशी आपण काही छोट्या मोठ्या गोष्टी जर केल्या तर आपल्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी, वाईट गोष्टी येणं निघून जातात. करणी, बाधा या सर्व गोष्टी निघून जाण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदण्यास मदत होते. या सर्व गोष्टी येणं तुम्ही आवर्जून करा. त्या बघा मांसाहार, मद्यपान, व्यसनी जे काही सर्व ह्या अशा गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला करायच्या नाही आहेत. अमावस्याच्या दिवशी नखे कापायचे नसतात, केस कापायचे नसतात. बघा या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही ठेवू शकता. दरवेळेस बघा तुम्हाला लक्षात ठेवायचं की अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर आपल्या घरामध्ये ना भांडण तंटे होणार नाही, हे सुद्धा तुम्हाला कटाक्षाने लक्षात ठेवायचं आहे. कारण अमावस्याचा दिवस माता लक्ष्मीचा दिवस असतो आणि आपण बघाल मग दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील अमावस्या असते. आणि तर बघा संध्याकाळी आपल्या घरामध्ये कटकटी, घरामध्ये टीव्हीचा मोठा आवाज वगैरे या सर्व गोष्टी करणे ना चुकीचं आहे, असं तुम्ही अजिबात करू नका.
बघा, आपण सर्व गोष्टी करतो आणि कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत असतात आणि मग आपल्या वाट्याला दुःख येतं. तर मग आपण या सर्व गोष्टी करत असताना म्हणत असतो की मी इतकं सर्व करतो तरीसुद्धा हे दुःख माझ्याच वाटेला का येतं? तर बघा, याचे हे जे आहे ना, हे आपलंच कुठंतरी काही ना काही केलेलं असतं आणि आपण हे सर्व गोष्टी करत असताना कुठे ना कुठे थोडंफार तरी चुकलेलं असतं, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी होत असतात. त्यामुळे बघा, अमावस्या असली म्हणजे काय झालं, तर बघा आपण असा विचार करतो की बघा अमावस्या आहे त्याला काय, हे मी हे केलं तर काय फरक पडणार आहे, मी ते केलं तर काय फरक पडणार आहे, पण असं नसतं. या दिवशी ना काय दान करायचं, तर बघा अन्न, वस्त्र, तूप, गूळ, तीळ, गहू या ज्या गरजेच्या वस्तू आहेत ना त्या तुम्ही गरजूंना दान करू शकता. अत्यावश्यक गोष्टी आहेत, तुम्ही कोणालाही दान करू नका. बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी शक्यतो पांढरी मिठाई, पांढरे कपडे, पांढरे तीळ, चप्पल, अन्नदान हे दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे बघा तुम्हाला तुमच्या पितरांचे भरभरून असे आशीर्वाद मिळतात. पितृदोष कमी होण्यासाठी आपल्याला त्याची मदत होत असते. बघा, या सर्व वस्तू झाल्या कोणत्या दान करायच्या आहेत त्या. पण बघा, चुकूनसुद्धा आपल्याला कोणत्या गोष्टी दान करायच्या नाही आहेत ते आपण बघूया. सगळ्यात अगोदर बघा, तुम्हाला या मौनी अमावस्येच्या दिवशी मौनी अमावस्येला लोखंडाच्या वस्तू ज्या असतात ना त्या दान करायच्या नसतात. भलेही तुमच्या घरामध्ये तुम्ही कोणी काही मागायला आलं वगैरे तर आपण काही वस्तू वगैरे त्यांना अडगळीचं सामान कधी कधी काढत असतो आणि त्यावेळेस तुम्ही त्या लोखंडाच्या वस्तू बघा चुकूनसुद्धा तुम्हाला द्यायचं नाही. जर तुमच्याकडे एखादी कामवाली वगैरे आली असेल आणि तुम्हाला ते तिला घेऊन जायला तुम्हाला सांगायचं असेल तर मग हे अमावस्येच्या दिवशी दिवशी तुम्ही हे देऊ नका. दुसऱ्या दिवशी तुम्ही दिलं तरी देखील चालेल. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला लोखंडाच्या वस्तू दान अजिबात करायचे नाही. त्यानंतर तेल तुम्हाला दान करायचे नाही आहे. त्यानंतर मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मीठसुद्धा तुम्हाला दान करायचं नाही आहे. आणि बघा, या काही गोष्टी ज्या आहेत यासोबतच बघा काळ्या रंगाच्या वस्तूंचा सुद्धा तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी दान करू नये. बघा, काय दान करायचं काय दान करू नये याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. बघा, यानंतर काय बघा, अमावस्याच्या दिवशी आहे ना तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला बघा ना शक्यतो बघा मौनी अमावस्याला ना झाडू खरेदी करायचं नसतं, चांदीच्या वस्तू खरेदी करायच्या नाही आहेत, नवीन घरातली एखादी वस्तू म्हणजेच नवीन फर्निचर वगैरे, फ्रीज या सर्व गोष्टी आहे ना मौनी अमावस्येला खरेदी करायच्या नाहीत. नवीन कपडे, नवीन कार, नवीन चप्पल वगैरे, पूजेचं काही साहित्य असेल म्हणजे जसं बघा अगरबत्ती, वाती आपण घेत असतो पूजेसाठी, तूप वगैरे या सर्व गोष्टी आपल्याला लागत असतात पूजेच्या थाळीमध्ये, या दिवशी खरेदी करायच्या नाही आहेत. बघा, काही गोष्टी जर तुम्ही खरेदी केल्या तर यांना आर्थिक संकट जे आहे ना तर ते आपल्यावर येऊ शकतं. म्हणून या काही गोष्टींचे तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी खरेदी करायच्या नाही आहेत. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.